नमस्कार सर्वांना. मित्रांनो, मी AMOLBHOJANE Marathi share market क्लासेसच्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आपल्या पोर्टफोलिओमध्ये जे मायनसमध्ये शेअर्स आहेत त्याच्यामधून कसं बाहेर पडायचं. मायनसमध्ये म्हणजे आपण जे इन्व्हेस्टमेंटसाठी घेतलेले आहेत पण आपल्याला त्याच्यामधून एक्सपेक्टेड प्रॉफिट नाही होत आहे किंवा ते खूप स्लो मूव्ह होत आहेत, सध्या ते मायनसमध्ये आहेत, लाल रंगात आहेत आणि ते कधी वर जातील आपल्याला माहिती नसते. अशा शेअर्समधून आपण कसं बाहेर पडायचं त्याची मेथॉलॉजी आहे मित्रांनो. मित्रांनो, खूप त्रास होते, खूप पेन होतो जेव्हा आपण आपल्या पोर्टफोलिओमधील शेअर्सना लाल रंगात पाहतो आणि ते तुमच्यासोबत नाही, ते सर्वांसोबत होते. प्रत्येक शेअर जो आपण खरेदी करतो तो वरच गेला पाहिजे किंवा त्याच्यातून प्रॉफिटच झालं पाहिजे त्यावेळेस असं काही जरुरी नाही. बरेच वेळा असं होते की शेअरची प्राइस खाली येते, ड्रॉप होते आणि तो आपल्या अपेक्षित वेळेपेक्षा खूप उशिरा तो मायनसमधून प्लसमध्ये येतो. पण त्यावेळेस काय होते, एवढा सपोज एखादा शेअर घेतला तो 2 महिने, 3 महिने किंवा त्याच्यापेक्षा जास्त पिरियडसाठी जर आपल्या पोर्टफोलिओमध्ये राहत असेल तर ऑब्व्हियसली आपला जो पैसा आहे, आपली जी इन्व्हेस्टमेंट आहे ती त्याच्यामध्ये एंगेज राहते आणि आपल्याला त्याला मायनसमध्ये एक्झिट करावं नाही वाटत. आपण इन्व्हेस्टमेंटमध्ये किंवा स्विंग ट्रेडिंगसाठी जे शेअर्स घेतलेले आहात त्याला पण जर आपण मायनसमध्ये बाहेर काढतोय तर आपण खूप खूप काही चुकतंय मग असं होते. म्हणजे स्विंग ट्रेडिंगसाठी घेतले किंवा इन्व्हेस्टमेंटसाठी जर शेअर्स घेतले ते पण त्याच्यामधून जर आपण मायनसमध्ये बाहेर होतात तर खूप त्याला आपण एक दोषी मानतो स्वतःला, गिल्ट फील होते अशामुळे की मला स्विंग ट्रेडिंगमध्ये पण लॉस होत आहे, स्विंग ट्रेडिंगमधून पण मी मायनसमध्ये यायचं आहे मला. सो त्याच्यावरती एक खूप मोठं सोल्युशन मी शोधून आणलेलं आहे. तुम्ही या व्हिडिओला एंडपर्यंत बघा. मी ज्या स्टेप सांगितल्या आहेत, जे मी काही तुम्हाला नोट्स सांगणार आहे ते सर्व तुम्ही बघा आणि तसंच्या तसंच तुम्ही करा. काही टिप्स पण मी देणार आहे, म्हणजे नेमकी काय मेथॉलॉजी, काय प्रोसेस तुम्हाला त्याच्यासाठी फॉलो करायची आहे, बरोबर. सो पहिला याच्यासाठी जे इलिजिबल शेअर्स आहेत, इलिजिबल कंपन्या ज्या आहेत त्या असल्या पाहिजे. निफ्टी 50च्या कंपन्यांसाठी हा रूल ॲप्लिकेबल आहे, F&Oच्या कंपन्यांसाठी हा रूल ॲप्लिकेबल आहे, किंवा एक निफ्टी 500 पर्यंत ज्या कंपन्या आहेत, म्हणजे निफ्टीच्या टॉपच्या जे 500 कंपनीज आहेत, हा रूल त्यांच्यासाठी अप्लिकेबल आहे असं म्हणू शकतो. कारण की जर कुठलीही कंपनी आपण शेअर घेतले आणि ते जर मायनसमध्ये आहेत त्याला प्लसमध्ये नाही आणता येणार. आता कुठलीही कंपनी एखादा पेनी स्टॉक असला ज्याची शेअरची प्राइस खूप खाली आहे त्याला प्लसमध्ये आणणं खूप कठीण होऊन जाईल, होऊ शकते ती कंपनी त्या बंद होऊन जाईल. सो अशा कंपन्यांवरती ह्या गोष्टी अप्लिकेबल नाही होतील. तुम्हाला पण माझं एक सजेशन राहणार आहे, जेव्हा पण तुम्ही इन्व्हेस्टमेंटसाठी स्टॉक चूज करणार, सिलेक्ट करणार, तर निफ्टी 50, F&O आणि निफ्टी 500 मॅक्झिमम याच कंपन्यांमधून तुम्हाला कंपनी सिलेक्ट करायची आहे. बाकी पेनी स्टॉक्समध्ये इन्व्हेस्टमेंट करू नका, ते टेम्पररी एक आपल्याला प्रॉफिट देतात, बट त्यांच्यामधून जर लॉस झाला तर खूप मेजर लॉस होऊ शकतो, बरोबर. सो पहिला जो रूल आहे त्या कंपन्या असल्या पाहिजे निफ्टी 50, F&O, Nifty 500 पर्यंतच्या कंपन्या, बरोबर. सो तुम्हाला काय करायचं आहे, जे तुमच्या पोर्टफोलिओमध्ये शेअर्स आहेत, पोर्टफोलिओमध्ये जे शेअर्स आहेत वीकेंडला म्हणजे फ्रायडे, सॅटर्डे आणि संडे, वीकेंडला म्हणजे फ्रायडे मार्केट बंद झाल्यानंतर सॅटर्डे आणि संडे, या तीनपैकी कुठल्याही दिवशी तुम्हाला नोटबुकमध्ये किंवा जर तुमच्याकडे लॅपटॉप कम्प्युटर असेल तर एक्सेल शीटवरती तुम्हाला नोट बनवायची आहे. कशी बनवायची आहे मी तुम्हाला माझ्या शीटवरती दाखवतो, माझ्या सिस्टमवरती मी तुम्हाला दाखवतो. सपोज ह्या निफ्टी 50च्या कंपन्या मी घेतलेल्या आहेत, Doctor Reddy, Eicher Motor, Sun Pharma, Tata Motors, Divi's Lab, Cipla, SBI and Power Grid. ही त्याची लास्ट ट्रेडेड प्राइस आहे. ओके, ही त्याची लास्ट ट्रेडेड प्राइस आहे. हा व्हिडिओ मी 31 तारखेला शूट करतोय, सो ही 31 तारखे त्याची क्लोजिंग प्राइस आहे. आणि सपोज हे शेअर्स माझ्या पोर्टफोलिओमध्ये आहेत मी असं मानतो, हे शेअर माझ्या पोर्टफोलिओमध्ये ऑलरेडी आहेत आणि सध्या त्याची पोझिशन जी आहे आजच्या डेटमध्ये त्याची पोझिशन आहे -20, -25, -23, -21, -27, 24, 31 and 28, म्हणजे ते एवढ्या मायनसमध्ये गेलेले आहेत. दुसरी कंडिशन ही आहे, आपल्याला जी स्मार्ट जी शेअरमधून बाहेर पडण्याची जी प्रोसेस आहे त्याच्यासाठी तुमचे शेअर जे आहेत ते कमीत कमी 20% मायनसमध्ये असले पाहिजेत. आपल्याला त्याच्यामधून बाहेर केव्हा पडायचं आहे, ही मेथॉलॉजी केव्हा अप्लाय करायची आहे, मी जे सांगत आहे ते जेव्हा तुमचे शेअर्स कमीत कमी 20% मायनसमध्ये असतील. जर 20% पेक्षा कमी असतील तर ही मेथॉलॉजी तुम्ही यूज करू नका, कारण की 20% मायनसमध्ये असलेले शेअर खूप सहजपणे प्लसमध्ये येतात किंवा त्यांची प्राइस जी आहे ती खूप सहजासहजी चेंज होते. एखादी रॅली आली तर 2-4 दिवसातच ते 20% पर्यंत जाऊ शकतात. जर 20% पेक्षा जास्त तुमचा पोर्टफोलिओ मायनसमध्ये असेल तरच तुम्हाला हे करायचं आहे. Individual stock, okay, individual stock, total portfolio value नाही, इंडिव्हिज्युअल स्टॉक. जसं मी इथं शेअरचं नाव मेन्शन केलेलं आहे, डॉक्टर रेड्डी आहे, आयशर मोटर आहे, डॉक्टर रेड्डी 20% आहे, आयशर मोटर 25% आहे. हे एक्झाम्पलसाठी मी हे पर्सेंटेज इथं मेन्शन केलेलं आहे, बरोबर. सो नेक्स्ट काय करायचं आहे, तुम्हाला फ्रायडेला चेक करायचं आहे. फ्रायडेला बघायचं आहे की आज माझ्या पोर्टफोलिओमधले शेअर्स किती मायनसमध्ये आहेत. आज फ्रायडेला माझ्या पोर्टफोलिओमधले शेअर किती मायनस आहे, फ्रायडेला करा, सॅटर्डेला करा किंवा संडेला करा. सो फ्रायडेला चेक केल्यानंतर बघायचं आहे की याच्यापैकी सर्वात कमी मायनसमध्ये कुठला आहे, सर्वात कमी. जसं मी इथं म्हटलं की डॉक्टर रेड्डी जो आहे तो 20% आहे, बरोबर, आणि सर्वात जास्त इथं आहे SBIN. So हा SBIN जो आहे तो लास्ट रँकमध्ये जाईल. सपोज इथं 10 शेअर्स आहे, 1 2 3 4 5 6 7 8, 8 कंपन्या मी इथं ऍड केलेल्या आहेत. तो इथं जो SBIN आहे, SBIN ची रँक होईल 8 नंबरची, SBI 8 नंबरच्या रँकवरती जाईल आणि डॉक्टर रेड्डी जो आहे तो 1 नंबरवरती जाईल. सो तुम्हाला असं बघायचं आहे की कुठल्या शेअरला कुठली रँक द्यायची आहे. जो 20 पेक्षा थोडासा आणखी जास्त पडलेला असेल, म्हणजे 21, जसं सपोज टाटा मोटर्स आहे, हा 3 नंबर म्हणजे 21% पोर्टफोलिओमध्ये मायनस आहे, तो याची रँक जी येईल ती 3 रँक येईल. असं तुम्हाला रँक करायची आहे प्रत्येकाला. नेक्स्ट करायचं तुम्हाला सन फार्मा 23% आहे, याची 4 नंबरची रँक द्यायची आहे. नेक्स्ट करायचं आहे, एक मला पेन आहे तो हटवू द्या. ओके, सो नेक्स्ट करायचं आहे 24 सिप्ला आहे 4 नंबरच्या रँकवरती. नंतर आयशर मोटार 23, 21, आयशर मोटार आहे 2 नंबरच्या रँकला आणि पॉवर ग्रीड कॉर्पोरेशन आहे 7 नंबरच्या रँकला आणि इथं डीव्ही स्लॅब आहे, हा येतो 5 नंबरच्या रँकला, बरोबर. सो 24, 1 2 3, सन फार्मा 23% आहे, हा 3 नंबरच्या रँकला येईल. हा 21 वाला 2 नंबरच्या रँकला येईल, बरोबर. 25 वाला जो आहे तो येईल, 25ची रँक आहे 1 नंबर झाला डॉक्टर रेड्डी, 2 नंबरची रँक आहे 25% पडला आहे ना, सो 5 नंबर येईल, याची रँक जी आहे ती 5 नंबर येईल. ओके, हा डीव्ही स्लॅब 6 नंबरवरती येईल, बरोबर. हा आता झालं खरं, 1 2 3 4 5 6, 7 नंबरवरती पॉवर ग्रीड आणि 8 नंबरवरती SBI, अशी रँक तुम्हाला बघायची आहे. सो सपोज तुमच्या पोर्टफोलिओमध्ये जर 8 कंपन्या असतील, जर 2 असतील तर 2ची रँक बघायची, 5 असतील तर 5 कंपनीची रँक तुम्हाला बनवायची आहे, बरोबर. 10 असतील तर 10ची रँक बनवायची आहे. त्या रँकमध्ये जर जो 1 नंबरवरती आहे, म्हणजे जो कमी रेट झालेला आहे किंवा जो कमी मायनसमध्ये आहे, त्याला तुम्हाला मंडेला बाय करायचा आहे. त्या शेअरला तुम्हाला मंडेला बाय करायचा आहे. किती बाय करायची आहे क्वांटिटी? सपोज तुमची जर इन्व्हेस्टमेंट या शेअरमध्ये 15,000 रुपयाची आहे, एक्झाम्पलसाठी सांगतो मी, या शेअरमध्ये जर तुमची इन्व्हेस्टमेंट 15,000 रुपयाची आहे तर तुम्हाला 15,000च्या 6% इन्व्हेस्टमेंट करायची आहे. किती? 6%. म्हणजे इथं जर 15,000चे 6% जर मी केले तर ते साधारण ते 900 रुपयाची इन्व्हेस्टमेंट तुम्हाला इथं करायची आहे. कधी? मंडेला करायची आहे, बरोबर. सपोज जर आता तुम्हाला नेक्स्ट काय करायचं आहे, नेक्स्ट फ्रायडेला पुन्हा ही रँक चेक करायची आहे. नेक्स्ट फ्रायडे, सॅटर्डे, संडे ही रँक तुम्हाला चेक करायची आहे. जर या रँकमध्ये जर काही इम्प्रूव्हमेंट होत असेल या रँकमध्ये, सपोज आयशर मोटर सध्या 25% डाऊन झालेला आहे आणि त्याची रँक जी आहे आयशर मोटरची ती 5 नंबर आहे. तो जर 5 वरून 4 वर येत असेल म्हणजे तो 25% वरून तो 24% होत आहे. आयशर मोटर मी इथं 24% लिहितो म्हणजे त्याचं पर्सेंटेज 24 होत असेल, बरोबर. इथं सन फार्माचं सध्या 23 आहे, 23चा तो 22 होत असेल. आणि जर इथं टाटा मोटर्सचं सध्या 21 रेट पर्सेंटेज निगेटिव्ह आहे, तो 21चा जर 20 होत असेल तर तुम्हाला या तिघांनाही बाय करायचं आहे. जर सर्वांची रँक जर अपग्रेड होत असेल म्हणजे पोर्टफोलिओमध्ये जे मायनसमध्ये आहेत ते जर फ्रायडेपर्यंत त्यांचं पर्सेंटेज जर चेंज झालं पॉझिटिव्हमध्ये, थोडं का होईना, कितीही होऊ द्या, म्हणजे सध्या तो 25% मायनसमध्ये आहे, तो 24 वर आला, जो 23 आहे तो 22 वरती आला, जो 27 आहे तो 26 वरती जरी आला तरी तुम्हाला त्यांना बाय करायचं आहे. जर तुमच्या पोर्टफोलिओमध्ये किती शेअर्स आहेत अकॉर्डिंगली तुम्हाला तसं मॅनेज करायचं आहे. जर 10 शेअर्स असतील तर 10 शेअर प्रमाणे तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची आहे. 15 शेअर असतील, 15 शेअर म्हणजे 15 वेगवेगळ्या कंपन्यांचे शेअर्स असतील तर 15 वेगवेगळ्या कंपन्यांच्या अकॉर्डिंगली तुम्हाला त्याच्यात बाईंग करायची आहे. आता बाईंग किती करायची आहे? सपोज मी सांगितले की 15,000 रुपयाची इन्व्हेस्टमेंट तुम्हाला तुमची जर त्या स्टॉकमध्ये आहे, टोटल इन्व्हेस्टमेंट त्याच्यात तुमची 15,000 रुपयाची आहे. सो 15,000च्या 6% म्हणजे 900 रुपयाची. जर तुमची इन्व्हेस्टमेंट 30,000 रुपयाची आहे, त्याच्यामध्ये 30,000 रुपयाची इन्व्हेस्टमेंट आहे तर तुम्हाला त्याला बाय करायचं आहे किती किती रुपयाला, 1,800 रुपयाला, म्हणजे 12% तुम्हाला त्याला बाय करायचं आहे. असं करत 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 तुम्हाला याला प्लसमध्ये आणायचं आहे. जर सपोज याची रँक, सपोज एखाद्या शेअरची रँक जी आहे ती पुढच्या आठवड्यात ती मायनसमध्ये गेली, म्हणजे डॉक्टर रेड्डी मी या वीकमध्ये त्याला बाय केलं होतं, त्याची रँक 1 नंबरवरती होती, म्हणजे तो 20% अप होता. आणि फ्रायडेला जेव्हा तुम्ही त्याला चेक करता नेक्स्ट फ्रायडेला, त्याची जी रँक आहे ती अपग्रेड नाही झाली, म्हणजे तो 20% वरून तो 19% वरती नाही आला किंवा 18% वरती नाही आला, म्हणजे त्याची पर्सेंटेज जे आहे ते अपग्रेड नाही झालं, तर तुम्हाला त्याला बाय नाही करायचं आहे त्या वीकला, त्याला थांबायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला बघायचं आहे आपल्या पोर्टफोलिओमधला दुसरा कुठला स्टॉक आहे का, तुमच्या पोर्टफोलिओमधला दुसरा कुठला स्टॉक आहे का ज्याची रँक बदललेली आहे, त्यालाच तुम्हाला बाय करायचं. ज्याची रँक मायनसमध्ये जात असेल त्याला बाय नाही करायचं, ज्याची रँक अपग्रेड होत असेल त्याला बाय करायचं आहे. चेक केव्हा करायचं आहे? फ्रायडेला, फ्रायडे, सॅटर्डे आणि संडे. फ्रायडे मार्केट बंद झाल्यानंतर सॅटर्डे संडे सुट्टीच्या दिवशी तुम्ही चेक करू शकता. हे तुम्हाला आदल्या दिवशी सर्व प्रिपेअर करून ठेवायचं आहे आणि मंडेला तुम्हाला बाय करायचं आहे. मंडेला बाय केल्यानंतर पुन्हा तुम्हाला फ्रायडेला चेक करायचं आहे की त्याच्या रँकमध्ये काही चेंज झाला आहे का. ही शीट तुम्हाला मेंटेन करायची आहे. सपोज आता हा वीक आहे, सपोज या मंडेचा जो डेट आली होती, या मंडेची डेट जी असेल ती तुम्हाला इथं मेन्शन करायची आहे. सपोज या मंडेची डेट होती 29, सो ही 29 29/1/2024, 29/1/2024, 24, सॉरी, मंडेची रँक नाही, ही तुम्हाला चेक करायची आहे फ्रायडेची रँक. ओके, सो तुम्हाला बघायचं आहे की फ्रायडेला याची काय पोझिशन होती. सो 26 डिसेंबरच्या आठवड्याला याची काय पोझिशन होती, 26/12/2023. ओके, सो 26/12/2023 जो फ्रायडे होता 26 तारखेला, तो हे तुम्हाला फ्रायडेला चेक करायचा आहे. तुम्ही फ्रायडे, सॅटर्डे आणि संडे केव्हाही चेक करू शकता, पण तुम्हाला जे बाय करायचं आहे ते करायचं आहे फक्त आणि फक्त मंडेला. मंडेला तो कुठल्याही प्राइसवरती असो, त्या प्राइसवरती तुम्हाला त्याला बाय करायचा आहे. आणि इन्व्हेस्टमेंट जी आहे तुमची ती तुम्हाला किती ठेवायची मी सांगितलं. तुमची जी जर तुमची पोर्टफोलिओची व्हॅल्यू म्हणजे त्या स्टॉकमध्ये तुमची 15,000 रुपयाची इन्व्हेस्टमेंट असेल तर तुम्हाला 6% 15,000च्या बाय करायचा, म्हणजे 600-900 रुपये तुम्हाला बाय करायचा आहे. 900 रुपयाचे स्टॉक तुम्हाला बाय करायचे आहेत, बरोबर. जर तुमची इन्व्हेस्टमेंट 7,000 रुपये आहे तर तुम्हाला किती बाय करायचा आहे, 900च्या अर्धे म्हणजे किती, 450 रुपयाचा तो स्टॉक बाय करायचा आहे. सो अशा प्रकारे एक तुम्ही त्याला एक ट्रीटमेंट देऊ शकता, त्या स्टॉकला आपण ट्रीटमेंट देऊन त्याच्यामधून बाहेर येऊ शकतो. स्टॉक शेअर कुठलाही असो, स्टॉक मार्केटमध्ये ज्या कंपन्या आहेत, निफ्टी 50च्या आहेत, F&Oच्या कंपन्या आहेत, सर्व कंपन्या चांगल्या आहेत. ते सध्या थोड्याशा ओव्हर व्हॅल्यूड झाला आहे म्हणून त्याची प्राइस नाही वाढत आहे. ओके, काही सध्या गडबड चालू आहे कंपनी थोडीशी, त्यामुळे त्याची प्राइस नाही वाढत आहे. आणखी काही रिझन होऊ शकतात की त्याची प्राइस चेंज नाही होत आहे, नाही वाढत आहे. बट याचा अर्थ हा नाही की ते कंपनीमध्ये काही खूप मेजर प्रॉब्लेम आहे म्हणून. निफ्टी 50, F&O, Nifty F&Oमधल्या कंपन्यांमध्ये सहसा मेजर असा काही प्रॉब्लेम होत नाही. बट आपला पैसा त्याच्यात एंगेज झालेला असतो, त्याच्यामुळे आपलं जे रक्त आहे ना ते जळत राहते, बरोबर. जसं पोर्टफोलिओ लाल असतो ना, तसं पण आपलं लाल रक्ताने नेहमी जळत राहते आणि आपल्याला वाटते की मी याच्यामधून कधी बाहेर पडू, कधी बाहेर पडू, कारण की आपला मेहनतीचा पैसा त्याच्यात एंगेज झालेला असतो. सो तुम्हाला ही मेथॉलॉजी अप्लाय करायची आहे आणि त्याप्रमाणे काम करायचं आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, ठीक वाटला असेल, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि जास्तीत जास्त जे असे मेंबर्स आहेत त्यांना शेअर करा. या व्हिडिओसाठी मला खूप मेसेजेस आले होते की आम्ही आमचा पोर्टफोलिओ लॉसमध्ये आहे, मायनसमध्ये आहे, आम्हाला काय करायचं आहे म्हणून. सो अशा प्रकारे तुम्हाला काम करायचं आहे आणि तुमच्या लॉसमध्ये असलेल्या पोर्टफोलिओला प्लसमध्ये आणायचं आहे. चालेल, आजच्यासाठी एवढं थांबू आजच्या व्हिडिओसाठी आणि पुन्हा नेक्स्ट नवीन व्हिडिओने आपण भेटू. Thank you so much.